यावर्षी जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये धन आणि समृद्धी खूप प्रमाणात यावी आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आणि कुबेर देवतांचा अखंड आशीर्वाद राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या नशिबाचा टाळा उघडण्यासाठी तुम्ही ही कुबेर चावी नक्की करून धनतेरसच्या दिवशी आणा. ही कुबेर चावी तुम्ही पितळेची आणू शकता किंवा चांदीचीही आणू शकता. तुम्हाला जमेल तशी आणा, पण नक्की आणा आणि तुमच्या घरामध्ये धनसमृद्धीमध्ये वाढ करून घ्या. ही एक गोष्ट जर तुम्ही आणली तर तुम्हाला वर्षभर नाही तर तुम्हाला कायमस्वरूपी ही चावी जर तुमच्याजवळ असेल, तुम्ही जर ही कुबेर चावी बनवून आणली आणि घरामध्ये जर स्थापित केली, तिजोरीमध्ये किंवा देवाऱ्यामध्ये जर याची पूजा केली तर तिर तिजोरीमध्ये ठेवल्यावर तुमच्याकडे धन येणारच नाही असे कधीही होणार नाही. धन येईल आणि समृद्धीही वाढेल. नक्की करा, ही कुबेर चावी नक्की बनवून आणा. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.